महाराष्ट्राविषयी सामान्य ज्ञानावर आधारित प्रश्न. प्रश्न पहिला, महाराष्ट्र राज्याची निर्मिती केव्हा झाली? पर्याय आहेत 15 ऑगस्ट 1948, 1 मे 1950, 26 जानेवारी 1950, 1 मे 1960. बरोबर उत्तर आहे 1 मे 1960. प्रश्न दुसरा, महाराष्ट्र राज्याची राजधानी कोणती आहे? पर्याय आहेत नागपूर, मुंबई, पुणे, नाशिक. बरोबर उत्तर आहे मुंबई. प्रश्न तिसरा, महाराष्ट्र राज्याची उपराजधानी कोणती आहे? पर्याय आहेत नागपूर, पुणे, मुंबई, सातारा. बरोबर उत्तर आहे नागपूर. प्रश्न चौथा, महाराष्ट्र राज्याच्या पश्चिमेला कोणता समुद्र आहे? पर्याय आहेत हिंदी महासागर, अरबी समुद्र, बंगालचा उपसागर, यापैकी नाही. बरोबर उत्तर आहे अरबी समुद्र. प्रश्न पाचवा, महाराष्ट्र राज्यात एकूण किती जिल्हे आहेत? पर्याय आहेत 30, 32, 35, 36. बरोबर उत्तर आहे 36. प्रश्न सहावा, महाराष्ट्र राज्याचे राज्यगीत कोणते आहे? पर्याय आहेत हे राष्ट्रदेवतांचे, जय जय महाराष्ट्र माझा, शूर आम्ही सरदार, जे देशासाठी लढले. बरोबर उत्तर आहे जय जय महाराष्ट्र माझा. प्रश्न सातवा, महाराष्ट्र राज्यातील सर्वोच्च शिखर कोणते आहे? पर्याय आहेत कळसुबाई, साल्हेर, महाबळेश्वर, हरिश्चंद्रगड.
बरोबर उत्तर आहे कळसुबाई. प्रश्न आठवा, महाराष्ट्रातील सर्वात लांब नदी कोणती आहे? आणि पर्याय आहेत पूर्णा, कोयना, भीमा, गोदावरी. बरोबर उत्तर आहे गोदावरी. प्रश्न नववा, क्षेत्रफळानुसार महाराष्ट्रातील सर्वात लहान जिल्हा कोणता? पर्याय आहेत ठाणे, मुंबई शहर, चंद्रपूर, गडचिरोली. बरोबर उत्तर आहे मुंबई शहर. प्रश्न दहावा, महाराष्ट्र राज्याचे पहिले मुख्यमंत्री कोण होते? पर्याय आहेत वसंतराव नाईक, शंकरराव चव्हाण, यशवंतराव चव्हाण, यापैकी नाही. बरोबर उत्तर आहे यशवंतराव चव्हाण.